नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, संदर्भात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. ती अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी कोणकोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी फेब्रुवारीचे पैसे भेटणार आहेत, तसेच कोणकोणत्या महिला ज्या आहेत या ठिकाणी अपात्र होणार आहेत आणि या ठिकाणी जे पैसे येणार आहेत ते या ठिकाणी एक हप्त्यामध्ये तीन हजार रुपये भेटणार आहेत का फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे, तसेच फेब्रुवारी महिन्यामध्ये एक रुपयाही भेटलेला नाही, हप्ता आलेला नाही आहे. तर या ठिकाणी जे आहे ते ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना या ठिकाणी वाट पाहत आहेत की आम्हाला पैसे जे आहेत ते फेब्रुवारी महिन्याचे कधी भेटणार आहेत. तर या ठिकाणी चर्चा सुरू आहे की फेब्रुवारी महिन्याचे आणि मार्च महिन्याचे एकूण तीन हजार रुपये भेटणार आहेत, परंतु खरंच तीन हजार रुपये भेटणार आहेत का किंवा पंधराशे रुपये भेटणार आहेत आणि यामध्ये कोणकोणत्या महिला या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत, कोणकोणत्या महिला वगळण्यात आलेल्या आहेत आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे किती तारखेपर्यंत मिळणार आहे, संपूर्ण डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच लाडक्या बहिणीचे नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यामुळे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता या ठिकाणी जे आहे ते मार्च महिन्यात देण्यात येणार आहे. किती तारखेला देण्यात येणार आहे आपण पुढं बघूयात, पण या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे लाभार्थी महिलांचं लक्ष लागलं होतं. अर्थ विभागाने महिला व बालविकास विभागाला तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी वर्ग केला असल्याची माहिती आहे. त्यानंतर आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना फेब्रुवारी महिन्याचे पैसे जे आहेत ते दीड हजार रुपये म्हणजेच पंधराशे रुपये आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देणार असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळं फेब्रुवारीच्या महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांना जे आहे त्या ठिकाणी दिलासा भेटलेला आहे. त्यानंतर तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मार्च महिन्याचा हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या संपल्यानंतर महिला व बालविकास विभागाला अर्थ विभागाकडून निधी मिळाल्यानंतर देण्यात येईल असंही या ठिकाणी त्या म्हणाल्या. म्हणजेच लाडक्या बहिणींना मार्च महिन्यात फेब्रुवारी आणि मार्चचे एकूण असे तीन हजार रुपये भेटणार आहेत, परंतु दोन टप्प्यात भेटणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. एक टप्प्यामध्ये भेटू शक भेटणार आहेत असंही सांगितलेलं आहे. त्यामुळं दोन टप्प्यामध्ये पंधराशे पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार लाडक्या बहिणीची संख्या दोन कोटी सेहेचाळीस लाख इतकी होती. जानेवारी महिन्यात विविध कारणामुळं लाडक्या बहिणींची संख्या दोन कोटी एकेचाळीस लाखापर्यंत खाली आली आहे. महिला व बालविका बालविकास विभागाने विविध विभागाच्या सहकार्याने पडताळणी प्रक्रिया सुरू केल्यानंतर लाभार्थ्यांची संख्या आणखी घटली आहे. डिसेंबरच्या तुलनेत साधारणपणे नऊ लाख लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळं फेब्रुवारी महिन्यातच हप्ता दोन कोटी सदतीस लाख लाडक्या बहिणींना मिळू शकतो असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे.
तसेच कोणकोणत्या महिला या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत आणि कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत हे आपण पुढं बघूयात. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना लाभार्थी चारचाकी वाहन असणाऱ्या व इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलांना यापुढे लाभ मिळणार नाही आहे. ही सर्व प्रक्रिया मंत्रालय स्तरावरून होत असून अद्यापपर्यंत योजनेतील अपात्र महिलांची नावे जिल्हा महिला कार्यालयास पाठवण्यात आलेली नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणी अपडेट आले नसल्यामुळे सांगता येणार नाही आहेत. तसेच या ठिकाणी आपले नाव क कपात होईल का, या ठिकाणी आपले नाव वगळण्यात येईल का काय, अशी भीती महिलांच्या मनात या ठिकाणी लाडक्या बहिणी बहिणी ज्या आहेत त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळं विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तत्कालीन महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेचे अर्ज स्वीकारण्यास एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरुवात झाली होती. त्यावेळी अर्ज भरण्याची जी शेवटची तारीख होती ती पंधरा जुलै, परंतु अर्ज अधिक येत असल्याने कोणीही महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी अर्ज भरण्यासाठी जी आहे ती मुदतवाढ करून एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख करण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा तारीख वाढवून सप्टेंबर सप्टेंबर अखेरपर्यंत योजनेसाठी अर्ज स्वीकारले. त्यावेळी अपात्र महिलांना वगळले असते तर नाराजी पसरली असती व त्यांची निवडणुकीत फारसा लाभ मिळाला नसता, हे लक्षात घेत सर्व महिलांना लाभ देण्यात आला आहे. तर आता महायुती सरकार स्थिरावले आहे. तसेच लाडकी बहिणीचा योजनेचा जो सरकारी तिजोरीवर ताण आला असल्याने बोलले जात आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजना त्यानुसार जे आहेत त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना या ठिकाणी जे आहे ते लाभ मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा मिळणार नाही आहे. आता या ठिकाणी शेवटला सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे, जे फेब्रुवारीचे दीड हजार रुपये आहेत ते लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की जे पाच मार्च ते सात मार्चच्या दरम्यान जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे जे पंधराशे रुपये आहेत ते सात पाच मार्च ते सात मार्चच्या दरम्यान या ठिकाणी खात्यात जमा होणार आहेत असं या ठिकाणी जे अदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे याचं दक्षता घ्या, कोणालाही या ठिकाणी वंचित राहणार नाहीत. ज्या महिलांना या ठिकाणी पात्र असणार आहेत त्या त्या महिलांना या ठिकाणी सात ते आठ मार्चच्या दरम्यान पैसे त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. असेच अपडेट पाहण्यासाठी इथून पुढेही या ठिकाणी अपडेट राहा.